नमस्कार मित्रांनो, माझे नाव राजू आहे. मी तीस वर्षांचा आहे. मी आज तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे की ज्यामुळे मी माझ्या कामवालीला उपभोगू शकलो आणि आज पण अगदी रोजच तिला मी उपभोगत आहे. तर ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा मी कॉलेजला होतो. मी कॉलेजला सकाळी लवकर गेलो की लगेच परत येत असे आणि मग दिवसभर घरी आराम करत असे. मी आणि बाबा दोघेच घरी राहत असे. त्यांचा डिवोर्स झाला होता, त्यामुळे घरी काम करणारं कोण नव्हतं. यासाठी आम्ही एक कामवाली ठेवायचे ठरवले होते. आम्ही जाहिरात पण दिली पेपरमध्ये, पण म्हणावे तशी कोणी आम्हाला भेटली नाही. त्याचवेळी आमच्या शेजारच्या घरी एक कामवाली होती. ती मला त्या दिवशी अचानक भेटली आणि मला म्हणाली, साहेब, आमच्या इथे एक बाई आहे, तिला कामाची गरज आहे, तिला विचारू का, तुमची अडचण नसेल तर? हो हो, विचार ना, हे काय विचारायची गोष्ट आहे? आजच विचार आणि शक्य असेल तर पाठव पण, मी बघून घेतो आणि योग्य असेल तर तिला फायनल पण करून टाकू. मी असे म्हणताच तिने होकार दिला. तिने माझा नंबर घेतला आणि ती निघून गेली. थोड्याच वेळात मला तिचा फोन आला आणि ती मला म्हणाली, साहेब, ती येते म्हणत आहे, ती कोणत्याही क्षणी तुमच्याकडे येईल, तिचे नाव सुजाता आहे, बोलून घ्या. मी तिची वाट बघत होतो. थोड्याच वेळात बेल वाजली आणि मी ओळखले सुजाताच आली असणार आणि तीच होती. तिला मी आत घेऊन आधी तर तिच्याकडे मी बघतच राहिलो, कारण तिच्याकडे बघून असे अजिबात वाटत नव्हते की ती काही कामवाली असेल किंवा असे काम करण्यासाठी तिला बनवले असेल. त्याचे कारण होते ते तिचा फिगर. ती फार गोरी काही नव्हती, पण नाकी डोळे नीट असल्याने तिचे सौंदर्य उठून दिसत होते. अस्सल गावरान कोंबडी होती ती आणि त्याचमुळे तिची छाती कमालीची गच्च आणि मादक होती. तिचे उरोस दुधाने भरलेले वाटत होते. तिच्या पोटाकडे बघून मी ओळखले की ती खूपच मादक असणार. छत्तीस चोवीस छत्तीस अशी जशी फिगर नसली तरी तिच्याकडे बघताच क्षणी माझा सोटा वळवळ करू लागला. यावरून तुम्हाला तिच्या फिगरचा अंदाज येईलच. तिच्याशी मी बोलून तिला मी लगेच फायनल केले आणि ती लगेच कामाला पण लागली. तिचे रुटीन चालू झाले. मी कॉलेजवरून आलो की ती येत असे आणि मग तिचे काम करत असे. घरी मी एकटाच असल्याने मी तिच्याशी गप्पा मारत बसे आणि त्यामुळे तिचे काम कसे होत हे तिचे तिलाच समजत नसे. तिचा डिवोर्स झाला होता आणि ती एकटीच राहत होती. त्यामुळे ती हळूहळू करत माझ्या जास्तीच जवळ येऊ लागली. तिला मी एकदा धाडस करून विचारले, सुजाता, पिक्चरला जायचं का गं आपण? मी असे म्हणताच ती मला म्हणाली, मी शेवटचा पिक्चर कोणता बघितला आहे ते पण मला आठवत नाही आणि तुम्ही माझ्याबरोबर कसे काय येणार? मी तर कामवाली आहे ना.
ती असे म्हणताच तिला मी म्हणालो, मग काय झाले आणि तुझ्यात काय कमी आहे गं? इतकी सुंदर आहेस तू दिसायला. तुझ्यासमवेत तर कोणी पण जायला तयार होईल पिक्चरला. आणि शेवटी काम हे कामच असते, त्याला कमी लेखू नये. माझ्या उत्तरावर ती खुश झाली आणि तयार झाली. त्या दिवशी तिला मी पिक्चर दाखवून आणले आणि तिला खूप खायला पण दिले बाहेर. त्यामुळे ती खूप आनंदी होती माझ्यावर. तिला जाताना मी पाचशे रुपये दिले. ते बघून ती म्हणाली, हे काय साहेब? अगं असू दे, तुझी आर्थिक अडचण आहे हे मला माहीत आहे आणि तू फक्त आमच्याकडे काम करतेस हे पण मला माहीत आहे. ठेव ते, कधीतरी उपयोगी येतील. मी असे म्हणताच तिने ते पैसे ठेवून घेतले आणि मी देखील माझ्या घरी आलो. त्या दिवसापासून सुजाता माझ्या खूपच जवळ आली. रोजच ती माझ्याबरोबर दंगामस्ती करू लागली होती. मला समजले होते की ती आता माझी होण्यास काहीच अडचण नाही आणि म्हणून मी फक्त योग्य वेळेची वाट बघत होतो. त्या दिवशी ती नेहमीप्रमाणे आली. तिने त्या दिवशी निळ्या रंगाची साडी घातली होती. ती साडी मी पाहिल पहिल्यांदाच बघत होतो, पण ती साडी तिला कमालीची सूट होत होती. त्यातून तिच्या मदमस्त देहाचे तर पुरेपूर दर्शन होत होते. ती काम करत असताना तिने पदर खोचून घेतला होता आणि माझ्याकडे पाठ करून उभी होती. तिला बघून मी वेडा झालो. तिची डिक्की आणि तिची कंबर अशी काही त्या साडीमध्ये दिसत होती की माझा सोटा जागा झाला आणि वळवळ करू लागला. तिच्याकडे बघत मी माझा सोटा हळूहळू करत हलवू लागलो, त्याला चोळू लागलो. मला माझ्या भावना अनावर होत असल्याचे समजत होते. ती चपाती करत होती. ते करत करत आम्ही दोघे दंगामस्ती करत बोलत होतो. तिची मी तारीफ करत होतो आणि तिला हरभऱ्याच्या झाडावर चढवत होतो. त्यामुळे ती पण माझ्यावर खुश होत होती आणि मध्ये मध्ये माझ्याकडे बघून मादक कटाक्ष टाकत होती. मध्येच ती मला आगाऊ, चावट, हलकट असे शब्द वापरून तिला माझे बोलणे आवडले आहे ते दाखवत होती. मग मी शेवटी जागचा उठलोच आणि तिच्याकडे गेलो. तिच्या मागे मी उभा होतो आणि तिच्याशी बोलता बोलता मी सरळ माझा हात तिच्या कमरेत घातला आणि तिला मी मागून मिठी मारली. मागून मी तिला मिठी मारली आणि तिला म्हणालो, सुजाता, मला तू खूप आवडतेस, I love you. अशी मी अचानक मिठी मारल्याने ती थोडीशी बावरली, पण तिने लगेच स्वतःला सावरले आणि ती म्हणाली, अरे तुझे बाबा येतील, सोड. अगं बाबा बाहेरगावी गेलेत, रात्री उशिरा येणार आहेत, तू नको काळजी करू. मी असे म्हणून मी माझा हात थोडा घट्ट करून तिला माझ्याजवळ ओढले. तिला जर ते नको असते तर तिने मला झिडकारले असते. तिने माझ्या बाबांचे कारण नसते सांगितले. त्यावरून मी लगेच समजून चुकलो की तिला पण तेच हवे होते जे मला हवे आहे. तिने मला विरोध केला नाही. मग मी तिच्या छातीवर सरळ हात ठेवला आणि मला आजवर जी छाती खुणावत होती तिला मी जोरजोरात दाबू लागलो. ते दाबत असतानाच मी माझा सोटा तिच्या डिक्कीवरून रगडू लागलो. मागे पुढे इकडे तिकडे करत मी माझा सोटा तिच्या डिक्क्यावरून जसं फिरवू लागलो तसं ती पण गरम झाली आणि मी पण. माझ्या सोट्याचा आकार कमालीचा मोठा झाला होता. तिच्या ब्लाऊजची बटणे मी सरसर करत काढून टाकली आणि तिचे ते भरलेले उरोज मी मोकळे केले. तिच्या छातीला मी मागूनच माझ्या हाताने घट्ट पकडले होते आणि मी जोरजोरात तिला दाबत होतो.
तिला पण मी झटकन मागे फिरवलं आणि किचन कट्ट्यावर बसून तिच्या छातीला माझ्या तोंडात घेऊन मी प्रचंड ताकदीने चोखू लागलो. तिची साडी मी खालून वर उचलली होती आणि तिच्या त्या सावळ्या पण कमालीच्या मदमस्त मांड्यांवरून माझा हात वर खाली करत फिरवत होतो आणि त्यांना दाबत होतो. तिच्या मांड्या खूपच गच्च होत्या. मांसांचे खूपच साठवण तिथे झाली होती आणि त्यामुळे तिची चड्डी तिच्या चिमणीला लपवत तिच्या जांघेत जाऊन अगदी घट्ट पकडून बसली होती. तिची छाती मी चोखत असतानाच तिने माझा सोटा तिच्या हातात घेतला आणि ती त्याला हलवू लागली होती. तिने हलवून हलवून त्यातून माझा सोटा खूपच खडक केला होता. तिची साडी मी फेकली आणि तिला पूर्ण नग्न केले. ती मग खाली उतरली आणि तिने माझा सोटा तिच्या तोंडात घेतला. बघता बघता तिने माझा पूर्ण सोटा तिच्या तोंडात घेतला व ती त्याला चोखू लागली. तिच्या केसांना पकडून मी तिचे तोंड जोर जोर जोरजोरात माझ्या सोट्यावर आणत होतो आणि माझा सोटा जास्तीत जास्त तिच्या तोंडात घालत होतो. खूप वेळाने मी तिला बाजूला केले. तिला तसेच मी कट्ट्यावर झुकवून झोपवले. तिची डिक्की माझ्याकडे येताच तिच्या मागून दिसणाऱ्या चिमणीत मी माझा सोटा घातला आणि हळूहळू करत माझी कमर हलवू लागलो. काच काच करत मग मी माझा वेग एकदमच वाढवला आणि तिच्या चिमणीला मी ठोकून काढू लागलो. तिच्या पाठीवर हात ठेवून माझ्या कमरेची हालचाल चालू होतीच आणि खूप वेळ ठोक ठोक ठोकून झाल्यावर अखेरीस मी माझे सगळे वीर्य तिच्या चिमणीत सोडले आणि आम्ही दोघे पण शांत झालो. अशा प्रकारे तेव्हापासून मी रोज तिला माझ्या घरी ठोकू लागलो. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
Yeah.